मूल रोडवर सायंकाळी वाघाचा वावर, नागरिकांमध्ये भीती, वन विभागानं तत्काळ दक्षता घ्यावी. मुल–चंद्रपूर रस्त्यावर सायंकाळी सुमारे साडेपाच वाजताच्या सुमारास वाघ दिसून आल्यानं परिसरात एकच खळबळ उडाली आहे. जंगलातून बाहेर पडून थेट गावाकडे व रस्त्यावर वाघाचा वावर वाढत असल्यानं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. विशेष म्हणजे या मार्गावरून सायंकाळच्या वेळेस शेतकरी, कामगार, विद्यार्थी तसेच दुचाकीस्वारांची मोठ्या प्रमाणात वर्दळ असते. स्थानिक नागरिकांनी वाघ रस्त्यावरून जात असल्याचं प्रत्यक्ष पाहिले असून काहींनी मोबाईलमध्ये दृश्य कैद केल्याचीही चर्चा आहे. यापूर्वीही या भागात वाघाच्या हालचाली आढळून आल्या असून काही ठिकाणी मानवी जीवितहानीच्या घटनाही घडल्या आहेत. त्यामुळे वेळीच योग्य उपाययोजना न झाल्यास पुन्हा मानवी जीवाला धोका निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. वन विभागानं या घटनेची तात्काळ दखल घ्यावी, परिसरात गस्त वाढवावी, नागरिकांना सतर्कतेचं आवाहन करावे, तसेच गरज असल्यास पिंजरा लावणे किंवा वाघाला जंगलाच्या दिशेनं हुसकावून लावण्याची कारवाई करावी, अशी जोरदार मागणी होतीये. नागरिकांनीही अनावश्यक घराबाहेर पडणं टाळावं व सावधगिरी बाळगावी, असं आवाहन प्रशासनाकडून करण्यात येत आहे. चंद्रपूर गडचिरोली जिल्हा प्रतिनिधी निलेश ठाकरे यांचा रिपोर्ट.